आपण या ठिकाणी माळेगाव यात्रेनिमित्त जमलेलो आहोत. या ठिकाणी लाखो भाविक येतात आणि त्या भाविकांना आरोग्याच्या पूर्ण सेवा भेटाव्या याप्रती आपल्या प्रशासनाकडून पूर्ण प्रयत्न झालेले आहेत. त्याच्यामध्ये आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आम्ही ICTC विभागाकडून आहोत आणि या ठिकाणी लोहा इथून आणि या ठिकाणी आम्ही HIVचं काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन, त्याचबरोबर HIVचं टेस्टिंग सुद्धा करतो आणि जे कोणी संशयित रुग्ण भेटतात त्यांना आपण विशेष काउन्सिलिंग करून संबंधित पुढच्या उपचारासाठी देखील पाठवतो. त्यामुळे ही अतिशय म्हणजे चांगली योजना आहे की जनतेने याचा लाभ घ्यावा.
Yes madam.
नमस्कार, मी ज्योती डोईबळे, जिल्हा PPM समन्वयक आहे क्षयरोग विभागामध्ये आणि इथे आशिया खंडातील सर्वात मोठी जत्रा मानलेली माळेगाव यात्रा इथे प्रसिद्ध आहे आणि त्या माळेगाव यात्रेमध्ये आमचे जिल्हा परिषद अंतर्गत वेगवेगळ्या आजाराचे बॅनर लावून IC activity घेण्यात येते आणि त्या संदर्भामध्ये TB हा आजार संसर्गजन्य असल्यामुळे त्याची जास्त प्रसिद्धी आम्ही इथे करत आहोत. ज्या कोणाला 2 आठवड्यापर्यंत खोकला, भूक मंदावणे, वजनात घट होणे, छाती दुखणे, मानेवर गाठी अशा पद्धतीचे जर लक्षण असतील त्या संशयित लोकांना आम्ही जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये इथून पाठवण्याची व्यवस्था करतो.
Yes sir.
आपण माळेगाव येथे भव्य आरोग्य प्रदर्शन नांदेड जिल्हा परिषद अंतर्गत घेत आहोत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराबाबत आपण माहिती देतो. त्याचप्रमाणे मी सिकल सेलचं रुग्ण सिकल सेलची माहिती लोकांना प्रदर्शन म्हणून इथं एक सॅम्पलच्या आधारे कशी तपासणी असते आणि काय होतं सिकल सेलमध्ये ह्याची माहिती देऊन तपासणी करतो. त्यामध्ये सिकल सेलचे पेशी हे विळ्यासारखे असतात आणि नॉर्मल पेशी हे गोल वळ्यासारखे असतात. सिकल सेलच्या पेशीमुळे रुग्णामध्ये अडथळा, ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यामुळे अडथळा निर्माण होतो. होणाऱ्या पिढीमध्ये सिकल सेल आजार हा निर्मूलन व्हावा याकरिता महाराष्ट्र शासनाने सिकल सेल एनिमिया मुक्त अभियान हा आपल्या नांदेड जिल्ह्यात राबविला आहे.
महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था यांच्या अंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये आपले 3 संस्था काम करतात, जे वंचित महिलांसाठी आणि तृतीय पंथासाठी आणि जे सर्व जनरल जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण काम करतोय. आपल्या इथं माळेगाव यात्रेमध्ये आम्ही तिन्ही प्रकल्पाचे आम्ही कॅम्प लावलेला आहे. आम्ही इथल्या जे काही तृतीयपंथी किंवा जे वंचित महिला, जे जनरल लोक इथे येणार आहेत त्यांचं आम्ही HIV तपासणीचं प्रयोजन इथं केलेलं आहे. त्यांचा HIV तपासणी आम्ही करणार. समजा त्यातून त्यांचा काहीतरी जर दोष निघाला तर आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना पोहोचवून त्यांचं ट्रीटमेंट चालू करण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आपल्याला माहीतच आहे की ह्या माळेगावमध्ये तृतीयपंथी लोकांचं जास्त आवक आहे, त्यासाठी आम्ही त्यांना क्वांटम डिस्ट्रीब्युशन करणार आहोत आणि त्यांना आरोग्याबाबतीत माहिती देऊन त्यांना संवेदनशील कसं राहता येईल त्याविषयी आम्ही मार्गदर्शन करणार आहोत.
मी जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी रेणुका दराडे. आज आपण इथे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध अशा माळेगाव यात्रेमध्ये भव्य आरोग्य प्रदर्शनी ठेवलेली आहे, जेणेकरून या माळेगाव यात्रेमधील भाविक भक्तांना राष्ट्रीय प्रोग्राम, राष्ट्रीय कार्यक्रम जे आहेत त्याची जनजागृती व्हावी, तळागाळातील लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचावी आणि जे शासनाच्या वेगवेगळ्या जे योजना आहेत त्याचा आपण प्रदर्शनी या स्टॉलमध्ये लावलेली आहे आणि ती सर्वांना आपल्या इथे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी या प्रोग्रामची, राष्ट्रीय प्रोग्रामची प्रत्येकाला माहिती देत आहेत, त्यांना काउन्सिलिंग करत आहेत, जनजागृती अशा पद्धतीने होत आहे. तसेच आपण या स्टॉलमध्ये सिकल सेल तपासणी करत आहोत, परत अनिमियासाठी HB पण होत आहे, टीबी विषयक CY टीबीची तपासणी होत आहे, लेप्रसी बद्दल काउन्सिलिंग होत आहे आणि मलेरियाबद्दल असे राष्ट्रीय प्रोग्राम जे आहेत आपले त्या सर्वांची यामध्ये काउन्सिलिंग आणि जनजागृती आपण तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्याचा लाभ व्हावा, त्यांनी लाभ घ्यावा यासाठी आपण ही प्रदर्शनी भरवलेली आहे.